Friends, welcome to My Dvija. गरोदरपणात मला कसं कळेल की पोटाच्या आतमध्ये माझं बाळ सेफ आहे? उई, हा प्रश्न मला आत्तापर्यंत खूप साऱ्या गरोदर कपल्सने विचारलाय, स्पेशली ते कपल्स ज्यांचं कधी काही मिसकॅरेज झालंय, काही अबॉर्शन झालंय किंवा त्यांनी अवतीभोवती काही लोकांच्या अशा स्टोरीज ऐकल्यात which were not very positive. तुम्हाला माहिती आहे, गरोदरपणात माणसाला भीती कशाची वाटते? माझ्या बाळाला तर काही नाही होणार ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप डिटेलमध्ये जाणार आहे की मला कसं कळेल की माझं बाळ पोटाच्या आतमध्ये सेफ आहे. बाय the way, me Shreya Shah, child birth educator. मी पुण्यात राहते. आपण ऑनलाईन सेशन्स घेतो कपलसाठी जे ऑल ओव्हर the world राहतात. आपण त्यांच्यासाठी गर्भसंस्कार, labour, breast feeding, baby care, post delivery care हे सगळं काही अगदी डिटेलमध्ये शिकवतो. जर तुमच्याही कोणा कपलला माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर courses section on mydvija.com नक्कीच बघा. जर तुम्ही पुण्यात राहत असाल किंवा तुम्ही भारतात राहत असाल तर शतावरी, stretch mark oil, nipple softener हे प्रोडक्ट मायदुजाचे तुम्ही नक्की ट्राय करा. हे आपण घरगुती पद्धतीने बनवतो, घरी बनवतो, घरच्या प्रेमाने बनवतो, का की ते प्रेमाने तुमच्यावरती इफेक्ट दाखवू शकते. आता सुरू करूयात की एक्झॅक्टली माझं बाळ सेफ आहे हे आम्हाला कसं कळेल. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, पहिल्या 6 महिन्यात तुम्हाला कळूच शकत नाही की माझं बाळ सेफ आहे की नाही, कारण तुम्ही बाळाला फक्त सोनोग्राफीत बघताय. पण ह्याच्या पलीकडे तुम्ही काय बघितल्याने तुम्हाला कळू शकतो की तुमचं बाळ सेफ आहे? जर बाळ सेफ नसेल तर तुम्हाला पोटाच्या आतमध्ये सिव्हिअर क्रॅम्पिंग, पोट कडक होणं, टाईट होणं आणि थांबून थांबून दुखणं या गोष्टी होतात. जर तुम्हाला ह्यापैकी काही गोष्ट होत असेल तर तुम्हाला डॉक्टरकडे जायची गरज आहे. काही होत नसेल तर तुम्ही ॲब्सोल्युटली सेफ आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही जण म्हणतात मला गरोदरपणासारखं काहीच होत नाही, मला उलटी होत नाही आहे, मला मळमळत नाही आहे, मला काही खायची इच्छा होत नाही, म्हणजे माझं बाळ सेफ आहे ना? हे काही संबंध नाही. गरोदरपणात त्रास झाला म्हणजे तुम्ही गरोदर आहात असं काही नसतं. त्यामुळे जर तुम्हाला काही होत नसेल तर it's absolutely normal. तिसरी महत्त्वाची गोष्ट, सिव्हिअर ब्लीडिंग किंवा अनयुज्युअल डिस्चार्ज जर तुम्हाला झाला तर यस, तुम्हाला डॉक्टरकडे जायची अर्जंट गरज आहे. पण तुम्हाला तसं काही होत नाही आहे, माइल्ड व्हाईट डिस्चार्ज आहे, तुम्हाला जो जनरली एखाद्या जर जास्त व्हाईट डिस्चार्ज होत असेल तर तो आहे, पण काही अनयुज्युअल रंगाचा डिस्चार्ज जसं की ब्लीडिंग आहे, ग्रीन डिस्चार्ज आहे, ब्लॅक डिस्चार्ज आहे, असं तुम्हाला काहीच होत नाही आहे, मग तुझं बाळ ॲब्सोल्युटली सेफ आहे, म्हणून काळजी करू नका. तिसरी महत्त्वाची गोष्ट, सडनली सडनली खूप जास्त पोटात दुखून पॅन्टिंग फॉर ब्रेथ होणं, म्हणजे तुमचं बीपी ओव्हर स्टिम्युलेट होतं, तुम्ही अखंड सुजलेला आहात, तुम्हाला कळतच नाही आहे, डोळ्यापुढे अंधारी येते, असं जर काही झालं तर तुम्हाला अर्जंट बेसिसवरती डॉक्टरकडे जायची गरज आहे. कारण as simple as haemoglobin drop झाल्याचं पण असू शकतं किंवा बाळा रिलेटेड पण काही असू शकतं, पण तुम्ही घरात नाही थांबू शकत.
पण यस, मी घरात डॉपलरचं मशीन आणू का? मी घरात दररोज बाळाचे हार्टबीट चेक करू का? अशा नाही त्या भानगडीत पडू नका. आपण स्वतः डॉक्टर नाही, मी स्वतः डॉक्टर नाही, म्हणून डॉक्टर जी कामं करतो ती आपल्याला घरात करायची नाही आहेत. श्रेया, ते माझ्या डॉक्टरनी सोनोग्राफी पुढच्या महिन्यात सांगितले, मी आमच्या शेजारच्या सोनोग्राफी क्लिनिकमध्ये सोनोग्राफी करून येऊ का? सारखी सारखी उठसूट सोनोग्राफी करायची नसते. सोनोग्राफीचे रेज हे बाळासाठी हार्मफुल जरी नसले तरी सोनोग्राफीचे शेवटी हे रेज आहेत, त्यामुळे ते लिमिटमध्येच बाळापर्यंत गेले पाहिजे. तर तुम्हा लोकांना त्याची काळजी घ्यायची 100% गरज आहे. So take care of that. सहाव्या महिन्याच्या पुढे युजली तुम्हाला बाळाच्या हालचालींवरून जाणवतं की बाळ एकदम सेफ आहे. तर there is something called as triple filter test. जर तुमची ट्रिपल फिल्टर टेस्ट ओके असेल तर तुमचं बाळ सेफ आहे. जर ट्रिपल फिल्टर टेस्टपैकी कशातही गडबड असेल तर तुम्हाला डॉक्टरकडे पळायची गरज आहे. आता ट्रिपल फिल्टर टेस्ट म्हणजे काय, चला जाणून घेऊयात. ट्रिपल फिल्टर टेस्टमध्ये पहिला भाग, is mother okay? I okay आहे का? आईचं बीपी नॉर्मल आहे, आई नॉर्मली सगळी कामं करते, आई अवास्तवा सुजलेली नाही आहे, आई पॅन्टिंग फॉर ब्रेथ करत नाही. येस, दोन शिडी चढल्या तुम्ही, दोन मजल्या चढून आला, तुम्ही पॅन्टिंग फॉर ब्रेथ करताय, ते मी पण करेन, त्यामुळे that's normal. पण अदरवाईज आई नॉर्मल आहे, टिक, बाळ सेफ आहे. दुसरी, कोणताही अनयुज्युअल डिस्चार्ज नाही आहे, फक्त व्हाईट डिस्चार्ज होतोय, थोडासा क्रीमिश आहे, थोडासा नोझीसारखा आहे, थोडासा व्हाईटिश आहे, थोडासा पाणी आणि थोडासा स्टिकी आहे, नॉर्मल. पण मला पिंक डिस्चार्ज नाही आहे, माझ्या डिस्चार्जला कोणता कलर नाही आहे, ग्रीन ब्लॅक रेड नाही आहे, मला कोणत्याही प्रकारचं ब्लिडिंग होत नाही, टिक, तुमचं बाळ नॉर्मल आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, बाळाची हालचाल जाणवते का तुम्हाला? हो, खूप जास्त नाही पण जाणवतीये. म्हणजे काय, तासाभरातून ॲटलिस्ट एखादी मुवमेंट पाहिजे. एखाद दिवस तुम्ही जेव्हा बोलता तेव्हा मुवमेंट जाणवली पाहिजे. अँड ऑन अन ॲव्हरेज 24 तासात आपल्याला 10+ मुवमेंट्स पाहिजे, दर तासाला एखादी मुवमेंट्स पाहिजे. कधी जर 4-5 तास बाळ झोपलं आणि मुवमेंट्स करत नसेल, तुमचं एकदा तिथे लक्ष गेल्यानंतर तुम्ही बाळाला स्टिम्युलेट करून बाळाची हालचाल जाणून घेऊ शकता. बाळाची हालचाल नॉर्मल आहे, हो, टिक. जर या तिन्ही गोष्टींना तुम्ही टिक करू शकला, this is called as triple filter test. जोपर्यंत तुमची ट्रिपल फिल्टर टेस्ट नॉर्मल आहे तोपर्यंत तुमचं बाळ ॲब्सोल्युटली सेफ आहे. टेन्शन घेऊ नका, it's absolutely okay, enjoy करा. आणि या सिम्पल गोष्टी जाणून घेतल्यामुळे तुमचं प्रेग्नन्सीची जर्नी ही अतिशय पीसफुल जाईल की पोटाच्या आतमध्ये बाळ हे सेफ आहे. Thank you so much all of you. Have a great time. Bye.